सांगाल प्रेस कॉन्फरन्सचं महत्त्व.
माझ्या प्रभाग क्रमांक वीस, माझी मिसेस, माझी अर्धांगिनी मीनाक्षी धांडे हे नऊ वर्ष झाले आपल्या सेवेमध्ये आहे. आम्ही काम करतोय वार्डामध्ये प्रभाग क्रमांक वीसमध्ये आणि पुढे पण आम्ही काम करत राहू. तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आम्हाला भरघोस मतांनी विजयी करा. आता नऊ वर्षानंतर आता आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. नमस्कार, मी नितीन धांडे. माझी अर्धांगिनी, माझी मिसेस मीनाक्षी प्रभाग क्रमांक वीसमध्ये नगरपालिका नगरसेवक पदासाठी उभी आहे. तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे. नऊ वर्ष झाले आम्ही आपल्या सेवेमध्ये आहे. आता आपण आम्हाला सेवा करणार करण्यासाठी आपण आम्हाला मतदान करावं व भरघोस मतांनी विजयी करावं हे आपल्याला सांगतोय. आमच्या वार्डात काम झालेलं आहे, तुम्ही बघा, कॉन्क्रिटीकरण झालेले आहे, गट्टूंचे काम झालेले आहे, लाईटांचे काम झालेले आहे आणि एखादी दोन गल्ल्या बाकी असतील, एक पंधरा ते वीस टक्के आमच्या वार्डात काम बाकी आहे. आम्ही नाही म्हणत आहे की काम बाकी नाही आहे. पंधरा ते वीस टक्के, शंभर टक्क्यामध्ये पंधरा ते वीस टक्के जे काम बाकी आहे ते पण काम येत्या महिन्या दोन महिन्यामध्ये होईल. आपण आम्हाला संधी द्या. बरोबर रजनीताई सावकारे ह्या नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी यांची, यांना पण भरघोस मतांनी निवडून द्या. आमच्या दोन सीटा, एक एस सीची आहे, एक जनरलची आहे. त्या दोन्ही सीटांना पण म्हणजे तिन्ही सीटा तुम्ही B J P Bharatiya Janata party जिथे कमळ दिसेल तिथे बटन दाबायचं आहे.
प्रेस कॉन्फरन्स आज अ, सौ मीनाक्षी नितीन धांडे आपल्या प्रभागातून भारतीय जनता पार्टीमार्फत अ, उमेदवारी करत आहे. यांनी मागच्या नऊ वर्षामध्ये बरीच समाजसेवा तसेच बरेचसे अ, वार्डाचे कामं जसे अ, काँक्रिटीकरण, पेवर ब्लॉक बसवले, लाईटांची कामे केले, काही कामं अजूनही शिल्लक आहेत, त्यांना त्यांच्यासाठी एक संधी अजून मिळावी अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे आणि अ, जनता ही संधी नक्की त्यांना देईल. त्यामुळे रजनीताई सावकारे या नगराध्यक्षपदासाठी उभे आहे. संजय भाऊ सावकारे हे आपल्या शहराचे आमदार, लाडके आमदार आहेत. त्यांच्या सर्वांवर विश्वास ठेवून सौ मीनाक्षी नितीन धांडे यांना जास्तीत जास्त मतांनी, प्रचंड मतांनी, बहुमतांनी विजयी करावे ही नम्र विनंती.
प्रभाग क्रमांक वीसमध्ये यावर्षी भारतीय जनता पार्टीतर्फे मीनाक्षीताई धांडे आणि प्राध्यापक नरवाडेताई आणि नगराध्यक्षपदाच्या रजनीताई सावकारे या उमेदवार आहेत. तरी आपण सर्वांना विनंती करतो प्रभाग क्रमांक वीसच्या सर्व नागरिकांना की त्यांनी या तिन्हींना भरघोस मतदानाने विजयी करून यांना काम करण्याची आपली संधी द्यावी पुन्हा, हीच विनंती सर्वांना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.